Ambegaon तालुक्यातील नांदूर विठ्ठलवाडी या ठिकाणी नवरात्र उत्सवात नऊ दिवस देवीचा जागर करण्यात आला. या नवरात्र उत्सवानिमित्त महिलांसाठी मंगळागौर कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी दत्ताशेठ भालेराव यांच्या वतीने महिलांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या.
आज विठ्ठलवाडी येथे मंगळागौरीच्या निमित्ताने, मंगळागौरीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने नवरात्र उत्सव
ओके, चला तर मग या ठिकाणी काय करत आहोत, मंगळागौरीचा आपण या ठिकाणी जागर करत आहोत. जागर करत असताना आपण या ठिकाणी काय करत असतो, तर देवीची आळवणी करत असतो व तिला आपण या ठिकाणी आपल्या घरी बोलवत असतो.
आणि महिला मंडळ मंगळागौरी या कार्यक्रमाच्या निमित्ताने हा जो उत्साह दिसतोय विठ्ठलवाडीमध्ये गेले नऊ दिवस झालं, आपण जो जागर केला न देवीचा, त्यासाठी आपण या महिला मंडळांचं आणि विठ्ठलवाडी ग्रामस्थांच्या वतीनं आलेल्या सर्व पाहुण्यांचं, प्रमुख पाहुण्यांचं सहर्ष स्वागत केलं.
आणि देवीची आळवणी करत आहे मंगळागौरीच्या कार्यक्रमाला या ठिकाणी देवीला बोलत आहोत.
आणि या निमित्तानं आपल्याला प्रमुख पाहुणे जे लाभले होते प्राध्यापक दत्तात्रय भालेराव सर, त्यांनी त्यांचंही सहर्ष स्वागत केलं. त्यांचं सहकुटुंब सह उपस्थिती लाभली आणि या कार्यक्रमाचा जो उत्साह आहे महिलांमध्ये तो अतिशय टोकाचा आणि अतिशय उच्च कोटीचा होता. आणि आमच्या विठ्ठलवाडीमध्ये या पहिल्याच वर पहिल्याच वर्षी या मंगळागौरीचा जो कार्यक्रम जो सादर होत आहे त्याबद्दल मी या महिला मंडळींना खूप खूप शुभेच्छा देतो. आणि पुढील येणाऱ्या काळामध्ये आपल्यामध्ये देवीचा आपल्यावर कायम आशीर्वाद राहावा, शेतकऱ्याला आसमानी संकटातून बाहेर काढावं, हीच माझ्या देवीच्या चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद. थांबतो.
माई नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने खऱ्या अर्थाने नवरात्रीचा उत्सव हा आपल्या महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून आणि खऱ्या अर्थाने स्त्री शक्तीचा जागर करणारा हा क्षण आहे. गेल्या नऊ दिवस आपल्या भागामध्ये, आपल्या गावामध्ये जो काही उत्सव मोठ्या प्रमाणामध्ये साजरा होत आहे, त्या उत्सवाच्या निमित्ताने आपण सर्वांनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं. प्रथमतः आपण सर्वांना मनापासून धन्यवाद देतो. खऱ्या अर्थाने मी तर या भागासाठी अजिबात नवीन नाही. आमचे चुलते कैलासवासी वसंतरावजी भालेराव, माजी सभापती, कळंब आणि नांदूरचं नातं जे आहे ते गेल्या अनेक पिढ्यांचं आहे, अनेक वर्षांचं नातं या ठिकाणी आहे. एकत्र शेतीवाडी याच भागामध्ये असल्यामुळं सातत्याने आमचा वावर गेल्या अनेक वर्षांपासून या भागामध्ये राहिला.
कळंब आणि नांदूरची एकच शिव आहे आणि म्हणूनच कळंब काय आणि नांदूर काय हे एकमेकाला जोडलेलं एक अशा स्वरूपाचं, एक अतूट अशा स्वरूपाचं घट्ट नातं आहे आणि नातं दृढ करण्याचा सातत्याने प्रयत्न या भागामध्ये वेगवेगळ्या कार्यक्रमाच्या निमित्ताने येण्याचा प्रयत्न या ठिकाणी झाला. या मागच्या महिन्यामध्ये देखील आपल्याकडे गावची यात्रा होती, मला देखील त्या ठिकाणी बोलवलं गेलं आणि या ठिकाणी सन्मान केला गेला. गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करत असताना पुणे आणि पिंपरी चिंचवड या भागामध्ये राहत असताना Ambegaon तालुका मित्रमंडळाच्या वतीने आपल्या भागातील नागरिकांचे प्रश्न किंवा आपल्या भागातील लोक ज्यावेळेस त्या ठिकाणी काही प्रश्न घेऊन येतात ते सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न मी करत आलेलो आहे. प्रामुख्याने माजी खासदार शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून आम्ही देखील त्या ठिकाणी राजकीय प्रवास सुरू केला आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची मागच्या दोन हजार सतराची इलेक्शन देखील आम्ही त्या ठिकाणी लढवली. परंतु नंतरच्या कालावधीमध्ये या भागामध्ये मला नेहमी प्रामाणिकपणे म्हणजे असं वाटतं, मी आपल्याशी चर्चा देखील केली होती की आपण आपल्या भागातील लोकांचे प्रश्न सोडवले पाहिजेत. इथे सगळे आपले नातेवाईक आहेत, पै पाहुणे आहेत, जवळचे लोक आहेत, यांचे प्रश्न सोडवण्याचा सातत्याने प्रयत्न आपण या ठिकाणी केला पाहिजे. आणि म्हणून या भागाला खऱ्या अर्थाने ज्या प्रश्नांची अडचण आहे ते सोडवण्याचं काम नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब या ठिकाणी करतायत. माजी खासदार तथा राज्यमंत्री पुणे म्हाडाचे अध्यक्ष शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्या माध्यमातून केल करत आहेत. असं असतानाच खऱ्या अर्थाने माजी सभापती वसंतरावजी भालेराव आमचे चुलत्यांनी या भागाचं नेतृत्व करत असताना या भागाला एक चांगल्या प्रकारची सांस्कृतिक देवाणघेवाण ठेवण्याचा प्रयत्न केला, या भागाला एक चांगलं नेतृत्व देण्याचा प्रयत्न केला, अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न केला. आज भविष्यामध्ये मी देखील या ठिकाणी या भागामध्ये येणाऱ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या माध्यमातून नक्कीच या भागाचा सेवा करण्याचा प्रयत्न या ठिकाणी करणार आहे. भविष्यात आपल्यापर्यंत येणार आहे. आपल्या सर्व माता भगिनी आणि बंधू भगिनींना भेटण्याकरिता पुन्हा एकदा येण्याची संधी आई चरणी या ठिकाणी मी अशी प्रार्थना करेल की मला त्या ठिकाणी मिळावी. गेल्या अनेक वर्ष, जवळपास पंधरा वीस वर्ष सातत्याने सामाजिक आणि राजकीय क्षेत्रामध्ये काम करत असताना कुठेतरी आपल्या भागातील नेतृत्वाला न्याय देण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी व्हावा असं मला त्या ठिकाणी वाटतं. आणि म्हणूनच जर या ठिकाणी नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेब आणि माजी खासदार तथा राज्यमंत्री या ठिकाणी शिवाजीदादा आढळराव पाटील यांच्याकडनं जर मला पुढील कालावधीसाठी या भागातून संधी मिळाली तर निश्चित प्रमाणामध्ये पुन्हा एकदा आपल्या अडीअडचणी समजून घेण्यासाठी मी नक्की येईल आणि आपल्याकडनं आशीर्वादाची त्यावेळेस मला नक्की गरज भासणार आहे. आणि मला खात्री आहे की आपण घरची सर्व मंडळी आहात, आपण या ठिकाणी आम्हाला नक्की या ठिकाणी आशीर्वाद द्याल असं या ठिकाणी आई जगदंबे चरणी प्रार्थना करतो. आणि या पुढच्या कालावधीमध्ये कळंब आणि नांदूरचं नातं अतूट ठेवण्याच्या दृष्टिकोनातून सातत्याने आमचा प्रयत्न राहील. मला आठवतंय याच मैदानावरती या ठिकाणी अनेक वेळा कबड्डी खेळण्यासाठी आलो, अनेक वेळा आपल्या गावातील यात्रेच्या निमित्ताने गाडे पाहण्यासाठी आलो. आपला या भागातील खऱ्या अर्थाने बैलगाडा शर्यती हे संपूर्ण महाराष्ट्राला परिचित आहेत आणि त्या सातत्याने टिकवाव्यात, राहाव्यात यासाठी सातत्याने प्रयत्न जो काही चालू आहे त्याला आमचा सातत्याने नेहमी पूर्ण पाठिंबा राहतो. आणि म्हणूनच उद्योग, सामाजिक आणि आर्थिक त्याचप्रमाणे वैद्यकीय क्षेत्रात काम करत असल्यामुळे आपल्याही अडीअडचणी काय असतील तर त्या सोडवण्याचा निश्चित प्रयत्न या ठिकाणी भविष्यात त्या ठिकाणी होईल. इथपर्यंत या ठिकाणी थांबतो आणि आपण सर्वांनी आम्हाला बोलवलं. खरं तर दोन दिवसापूर्वी आमच्या भगिनी तेजस्विनी चिखले मॅडम आणि सर्व इतर काही महिलांनी त्या ठिकाणी मला फोन केला की तुम्हाला आरतीला यायचं आहे. मग आरतीला यायचं तर आपण आपल्या घरी चाललेलो आहोत. मग घरी जात असताना मोकळ्या हाताने जाणं मला योग्य वाटलं नाही, म्हणून मी त्यांना सुचवलं की काहीतरी आमच्याकडनं तुम्हाला त्या ठिकाणी घ्यावं लागेल, स्वीकारावं लागेल. आणि म्हणूनच त्यांनी देखील त्या ठिकाणी मनापासून ती आमची भेट स्वीकारली, म्हणून मनापासून सर्वांना धन्यवाद देतो. आणि या ठिकाणी आपल्याला आपल्या माध्यमातून आम्हाला आपण बोलवलं म्हणून पुन्हा एकदा आपल्याला मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी Ambegaon तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क एकोणऐंशी बहात्तर ब्याऐंशी चोवीस तेहतीस व ऐंशी दहा पंचवीस झिरो नऊ चोपन्न.